हॅलो, नमस्कार. महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण वृंदावन सोसायटी येथे आलेलो आहोत. वृंदावन सेवा सोसायटी येथे अय्यप्पा मंदिर येथे माननीय अमित जैस्वाल, शिवसेना विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी विभाग प्रमुख माननीय अमित जैस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली हा हेल्थ कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे आणि या हेल्थ कॅम्प उपस्थिती वृंदावन सोसायटीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थिती लावलेली आहे आणि हेल्थ कॅम्पसाठी कळवा हॉस्पिटल येथून आलेले डॉक्टर व नर्सेस यांनी योग्य प्रकारे हा उपक्रम राबवलेला आहे आणि या अमित जैस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, इथं हेल्थ चेकअप करताना आपल्याला नागरिक, वृद्ध व ज्येष्ठ नागरिक आपल्याला दिसत आहेत. तरीही इथं कळवा येथील हॉस्पिटलचे कर्मचारी इथे आलेले आहेत आणि आम्ही या हेल्थ केअरचा कॅम्प बघू शकता. ज्येष्ठ नागरिक यांचे चेकअप चालू आहे आणि तरी शुगर, डायबिटीस, BP व असे विविध रोगांचं निदान या ठिकाणी डॉक्टरांमार्फत करण्यात येते. तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी हा उपक्रम शिवसेना यांच्यामार्फत वेळोवेळी कधीही त्यांच्यामार्फत सांस्कृतिक, वैद्यकीय व इतर प्रकारचे सर्व उपक्रम राबवले जातात आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करताना अमित जैस्वाल व ज्येष्ठ नागरिक व डॉक्टर यांच्या टीमला यांच्या मार्गदर्शनाखाली हे मोठ्या उत्साहात उपक्रम राबवण्यात येतो.
आतापर्यंत साधारणतः एक 40 ते 50 लोक आपल्या कॅम्पला येऊन गेले, जास्तच असतील. आणि आम्ही आता इकडे जो कॅम्प ऑर्गनाईज केला याच्यामध्ये डेंटल ट्रीटमेंट आहे, फिजिओथेरपिस्ट आहे, आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, ब्लड चेकअप पण आहे आणि जेनेरिक मेडिसिन्सचा पण आपण त्याच्यामध्ये हे केलं आहे. आयुर्वेदिक ट्रीटमेंट ही सगळे म्हणजे प्रॉपर आयुर्वेदिक ट्रीटमेंट ज्याला म्हणतो, शास्त्रोक्त आयुर्वेदा जो आहे तो आपण इकडे फॉलो करतो. फिजिओथेरपीमध्ये पण जेवढे पण आपले सगळे मॉडर्न टेक्निक्स आहेत, जॉईंट पेन आणि XRD, ते पण आपण सगळे इकडे अवेल करतोय लोकांसाठी, लोकांना आपण देतोय. डेंटलमध्ये पण जेवढे पण स्टेट ऑफ the art जेवढी पण टेक्नॉलॉजी आहे ते वापरून आपण सध्या डेंटल ट्रीटमेंट करतो आहे. ब्लड चेकअपमध्ये सध्या डिस्काउंटेड रेट्समध्ये आपण त्यांना ट्रीटमेंट देतो आहे आणि जेनेरिक मेडिसिनचा एक प्रमोशन व्हावं, कारण की लोकांना जेनेरिक मेडिसिन काय माहिती नाही आहे, तो हे प्रमोशन व्हावं त्यासाठी पण आपण इथे जेनेरिक मेडिसिन आपण देतो. लोकांचा प्रतिसाद खूप उत्तम आहे. मी स्वतः श्रीरंगकर असल्यामुळे सगळे ओळखीचे चेहरे आज नव्याने सगळे भेटत आहेत आणि प्रत्येक जणाला काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीचा लाईफस्टाईल प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सोप्या पद्धतीने कसं
.
पहिलं नाव यांचं, तर यांच्या सेवा संघातर्फे जॉईंटली हा अमितजींनी कार्यक्रम घेतलेला आहे. हा अत्यंत म्हणजे अत्यंत चांगला आणि अत्यंत भावनाशील असा उपक्रम आहे. लोकांना ह्याच्यातनं नक्कीच मदत होणार आहे आणि त्यांचं एक समाजसेवेचं जे व्रत आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आज कित्येक अशी कामं ते आपल्या विभागामध्ये करत आहेत. श्रीरंग सोसायटी, वृंदावन, ऋतू पार्क, आणखीन आजूबाजूचा परिसर, अशा बऱ्याच ठिकाणी त्यांचं हे कार्य चाललेलं असतं. त्यांना ह्या सर्व कार्याच्या ह्याच्यातनं नक्कीच यश मिळत राहू दे आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आम्ही त्यांना नक्की शुभेच्छा एक सिनियर सिटीजन म्हणून नक्की देतो आहे.
विभागातील विभाग प्रमुख अमित जैस्वाल हे आत्ताच नाही, ते कोरोनापासून कार्यरत आहे. लोकांना आता इलेक्शन आलं म्हणून ते दिसतंय, पण त्यांनी जेव्हापासून शिंदे गट साहेबांचा गट निर्माण झाला तेव्हापासून त्यांनी कार्यरत कामाच्या दळाला लावला, आजपर्यंत सुरूच आहे. नगरसेवक नसताना जर त्यांनी एवढं काम केलं तर आम्हाला अभिमान आहे पुढच्या नगरसेवकसाठी त्यांना बघायचा. हे याच्यापुढे ते पूर्ण कामाच्या बाबतीत कोणालाच, वृंदावन सोसायटी असो, श्रीरंग असो, विभाग असो, पूर्ण विभागातील कोणाचाही रात्री अपरात्री कॉल गेला तर ते ते कॉलसाठी धावून येणं, कोणाचं झाड पडलं तरी ते तिथं धावून येणं. म्हणून असे कार्यकर्ते आत्ता तरी आम्हाला कमी दिसतात. आपण इतके एवढ्या ठाण्यात बघतो, पण असे विभाग प्रमुख काही नसताना ते कामं करतात, ते आमच्यासाठी अभिमानास्पद आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कायम एक समाजसेवेचा व्रत आम्ही घेतलेला असतो आणि इथल्या नागरिकांच्या काही जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची मागणी होती अशी की एक मेडिकल कॅम्प या ठिकाणी करावा. त्याकरता आमचे जे डॉक्टर आहेत हे पण आमचे श्रीरंगमधलेच रहिवासी आहेत, डॉक्टर पुष्कर कुलकर्णी, आणि त्यांची जी टीम आहे ते एक डेंटल चेकअप, ती पण मुलगी आमच्या वृंदावनमधली आहे गुप्ते करून. त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्ट आहेत डॉक्टर श्रुती कोरी मॅडम, पुष्कर कुलकर्णी स्वतः आहेत आणि ब्लड टेस्ट आहे. ह्याच्यामध्ये तुमचं CBC, random blood sugar, physiotherapist, त्यानंतर नाडी परीक्षण आणि जेनेरिक औषध्या ज्या आपल्या स्वस्त रेटमध्ये औषध्या ज्या मिळतात त्यासाठी एक इथे त्यांचाही या ठिकाणी एक स्टॉल आहे. तर एक बघायला गेलं तर सगळ्या प्रकारचं म्हणजे एक सर्वसमावेशक असा या एक आरोग्य शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सकाळपासून एक 100च्या आसपास लोकं येऊन गेलेली आहेत आणि 1-1.5 वाजेपर्यंत अजून लोकं येण्याची शक्यता आहे. तर मी नागरिकांना आवाहन करेन की आपण अशा ह्याच्यामध्ये येऊन आपल्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभो अशीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो. प्रतिसाद तुम्हाला लोकांनी दिलं नाही, ते सर्वसामान्य नागरिकांनी प्रतिसाद दिला आहे ते आपण विचारू शकता, पण चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आहे. आणि मूळ म्हणजे मुळात वृंदावन सेवा संगमचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. त्यांच्या जागा उपलब्ध करून दिल्यामुळे इथल्या नागरिकांना शाखेमध्ये आम्ही कायम कॅम्प करीत असतो, पण या ठिकाणी जे या कोपऱ्यात राहतात ते सिनियर सिटीजन तिकडे येऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी एक कॅम्प व्हावा अशी आमची संकल्पना होती. तर ते चांगल्या प्रकारे आज त्यांनी वृंदावन सेवा संगमच्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. त्या सर्व टीमचे देखील मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आज आपल्या तब्येतीची आपण काळजी घ्यावी. पावसाळा सुरू झाला आहे, आपल्याला आता डेंग्यू मलेरियाचे प्रमाण वाढलेले दिसतील थोड्या प्रमाणात, काही होईना पण कोरोना देखील त्यांनी कोरोनाने देखील शिरकाव केलेला आहे महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी देशामध्ये. तर मी सगळ्यांना आवाहन करेन की आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. बाकी हां, या जे काही आपलं ह्या चिकित्सा शिबिर आहेत त्या शिबिराचा स्वतः तुम्ही लाभ घ्यावा आणि हे मोफत आहे संपूर्ण, म्हणून तुम्हाला काय काळजी करायची आवश्यकता नाही. आणि इन केस आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तरी आम्ही 24 तास अवेलेबल आहोत, आमच्यापर्यंत यावं, आम्ही मदत करू, सगळ्या प्रकारची वैद्यकीय मदत देखील करू.
महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, वृंदावन, ठाणे.